तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नागरिक स्थानिक स्वराज्य संस्थेमधील आरोग्य विभागाच्या जबाबदाऱ्या हा भाग बघणार आहोत. नागरिक स्थानिक स्वराज्य संस्था हा शब्द जर आलेला आहे तर तुम्हाला आपण जो पण टॉपिक घेतो त्याचा अर्थ कळला पाहिजे, आधी त्या हेडिंगचा अर्थ कळला पाहिजे. भरपूर विद्यार्थ्यांना हेच माहित नाही, फ्रेशर आहे, नवीन विद्यार्थी आहे, लगेच आता 12वी झाले आहे, SI चा कोर्स करत आहे किंवा झालेला आहे, परंतु त्यांना भरपूर गोष्टी माहीत नसतात आणि त्यांनी जर अशा प्रकारे गायडन्स घेतलं, अशा प्रकारे व्हिडिओ लेक्चर्स व्यवस्थित ऐकले तर त्यांचे सर्व डाऊट्स क्लिअर होतात आणि त्यांना परीक्षेसाठी मदत होत असते. ठीक आहे, तर बघा काय म्हटलं आहे, नागरी स्थानिक स्वराज्य संस्थेमधील आरोग्य विभागाच्या जबाबदाऱ्या, आरोग्य विभागाच्या जबाबदाऱ्या. आता नागरिक स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजेच काय, ठीक आहे, आधी आपण ते समजून घेऊ आणि मग पुढे पूर्ण व्यवस्थित टॉपिक घेऊया. हा, नागरिक स्थानिक स्वराज्य संस्था, नागरिक स्थानिक स्वराज्य संस्था, स्थानिक स्वराज्य संस्थेमधील प्रामुख्याने शहरी भागासाठी नगरपालिका आणि महानगरपालिका, तर ग्रामीण भागासाठी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत याचा समावेश होत असतो. म्हणजेच नागरिक स्थानिक स्वराज्य संस्था, स्थानिक स्वराज्य संस्था कोणाला म्हणत असतात? महानगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत, ग्रामपंचायत, ठीक आहे, त्याचबरोबर तुमचं जिल्हा परिषद, पंचायत समिती यांना काय म्हणत असतात? स्थानिक नागरिक स्वराज्य संस्था. ठीक आहे, स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजेच त्या स्थानावर जी स्वराज्य संस्था आहे, जसं या इथे एक नागपूर सिटी आहे, हा, याच्या बाजूला हे भंडारा सिटी आहे, तर भंडाऱ्याचं महानगरपालिका जी भंडाऱ्याची नगर परिषद इथे काम करेल का? नाही. आपल्याला जर कुठली सुविधा लागली, कोणतीही आपल्याला सुविधा जी पाहिजे असली, आपल्याला रस्ता बांधून पाहिजे असला तर आपण महानगरपालिका, नागपूर महानगरपालिकेला अर्ज देऊ, हा, अधिकाऱ्यांना तिथे अधिकाऱ्यांना अर्ज देऊ आणि आम्हाला रस्ता पाहिजे म्हणून आपण भंडाऱ्याच्या नगर परिषदला म्हणणार आहोत का? नाही. ठीक आहे, म्हणजेच त्या स्थानिक पातळीवर, स्थानिक लेवलवर जी संस्था काम करत असते त्याला स्थानिक स्वराज्य संस्था असे म्हणत असतात. ठीक आहे, स्थानिक स्वराज्य संस्था कशाला म्हणत असतात? तर स्थानिक स्वराज्य संस्था महानगरपालिका, जिथे व्यापक लोकसंख्या आहे, जास्त लोकसंख्या आहे त्याला महानगरपालिका म्हणत असतात. जिथे थोडी कमी लोकसंख्या आहे परंतु तिथे लोकसंख्या वाढत आहे त्याला काय म्हणत असतात? त्याला नगर परिषद म्हणत असतात. थोडी आणखी कमी लोकसंख्या आहे त्याला नगरपंचायत, आणि जिथे गाव लेवलवर आहे तिथे एक नियमानुसार जी लोकसंख्या पाहिजे आहे ग्रामपंचायत बनायला तर तिथे ग्रामपंचायत असं बनत असते. ठीक आहे, तर त्यालाच आता जर तुम्हाला विचारलं की स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे काय, तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे की स्थानिक पातळीवर जी संस्था काम करत असते, जी संस्था तिथे सर्व सुविधा उपलब्ध करून देत असते त्याला स्थानिक स्वराज्य संस्था असे म्हणत असतात. समजलं?
म्हणजेच तुम्हाला सरळ सांगता आलं पाहिजे, सरळ भाषेत महानगरपालिका, नगर परिषद आणि नगरपंचायत, ग्रामपंचायत यांना स्थानिक स्वराज्य संस्था असे म्हणत असतात. चला, याच्यावर आधारित जो पण टॉपिक आहे तो पूर्ण आपण बघणार आहोत. आता बघा, नागरिक स्थानिक स्वराज्य संस्थेमधील आरोग्य विभागाच्या जबाबदाऱ्या. काय म्हटलं आहे? आरोग्य विभागाच्या जबाबदाऱ्या आपल्याला या भागामध्ये अभ्यासायचा आहे. ठीक आहे. आता बघा, नागरिक स्थानिक स्वराज्य संस्था महानगरपालिका असू द्या किंवा नगरपंचायत असू द्या किंवा नगर परिषद असू द्या, यामध्ये फक्त काय आरोग्य विभागच असते का? नाही. या विभागामध्ये महानगरपालिका किंवा नगर परिषद, ठीक आहे, नगर परिषद असू द्या किंवा नगरपंचायत असू द्या, तर यामध्ये बांधकाम विभाग सुद्धा असते, बांधकाम विभाग असते, त्याच्यानंतर कर विभाग असते, टॅक्स डिपार्टमेंट असतो, त्याच्यानंतर वॉटर सप्लाय डिपार्टमेंट म्हणजे पाणी पुरवठा विभाग असते, वॉटर सप्लाय डिपार्टमेंट, यामध्ये आरोग्य विभाग असते, ठीक आहे, आणि यामध्ये स्वच्छता विभाग सुद्धा असते, सॅनिटेशन डिपार्टमेंट सुद्धा असते. असे आणखी काही विभाग असते, अग्निशमन फायर डिपार्टमेंट सुद्धा असते, फायर डिपार्टमेंट असते, ठीक आहे. हे सर्व डिपार्टमेंट महानगरपालिका किंवा नगर परिषद क्षेत्रामध्ये त्याच्या अंतर्गत काम करत असतात, महानगरपालिकेमध्ये कार्यरत असतात. मग याच्यामधला आपल्याला कोणता डिपार्टमेंटचा अभ्यास करायचा आहे? तर आरोग्य विभागाचा अभ्यास करायचा आहे. आरोग्य विभागाचा अभ्यास करायचा आहे. आपल्याला जर आपल्या घरासमोर रस्ता पाहिजे असेल, रस्त्याची निर्मित रस्ता नसेल, खडदड रस्ता असेल, तर आपण महानगरपालिकेला अप्लिकेशन करून तो कोणत्या डिपार्टमेंटला अप्लिकेशन करू, कोणत्या डिपार्टमेंटकडे जाऊ की आमच्या घरासमोर रस्ता नाही आहे, रस्ता बांधून द्या, ठीक आहे. तर कोणत्या डिपार्टमेंटला जाऊ? तर बांधकाम विभागाला जाऊ, बांधकाम विभागाकडे अर्ज देऊ, ठीक आहे. किंवा मग लोकप्रतिनिधीला सांगून लोकप्रतिनिधी बांधकाम विभागाला ती सूचना देतील, जे नगरसेवक असेल ते असेल ते त्यांना सूचना देऊन ते करून घेण्यात येईल. त्याच्यानंतर टॅक्स आपल्याला भरायचा आहे, तर आपण काय बांधकाम विभागामध्ये जाणार आहोत का टॅक्स भरायला, किंवा टॅक्स विभागाचे लोक आले तर आपण त्यांच्याचकडे भरू. त्याच्यानंतर आपल्याला पाण्याची प्रॉब्लेम आहे, पाणी सप्लाय आपल्या घरी व्यवस्थित होत नाही आहे, तर आपण कोणाकडे जाणार आहोत? पाणी पुरवठा डिपार्टमेंट संबंधित कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांशी बोलणार आहोत, ठीक आहे. आरोग्य, आपल्या घराच्या क्षेत्रामध्ये कुठलीही आरोग्य संबंधित सुविधा उपलब्ध नाही आहे, जसं की आपल्याला दवाखान्याची गरज आहे, आपल्या भागामध्ये कुठेच दवाखाना उपलब्ध नाही आहे, तर आपण दवाखान्याची मागणी कोणाला, तर लोकप्रतिनिधीला करू, किंवा मग आपण आरोग्य विभागाला तशी माहिती देऊ, अर्ज करू, सर्व नागरिकांनी त्यांच्यावर सह्या करतील आणि अर्ज करतील, तर आरोग्य विभागाकडे आपण जाऊ, ठीक आहे. फायर, आपल्या विभागामध्ये आपल्या क्षेत्रामध्ये कुठेतरी आग लागली आहे तर फायर डिपार्टमेंटला सूचना देण्यात येईल, फायर डिपार्टमेंट लगेच तिथे अग्निशमनची जी गाडी आहे ते पाठवेल आणि ते फायर आग ती बुजवल्या जाईल. सफाई डिपार्टमेंट म्हणजे सॅनिटेशन डिपार्टमेंट, स्वच्छता विभागामध्ये काय, तर आपल्या घराच्या आजूबाजूला कुठेतरी केर कचरा आहे किंवा घराच्या समोरचे झाडणारे येत नाही आहे, तर आपण कोणाला कंप्लेंट करू, ते स्वच्छता डिपार्टमेंटला कंप्लेंट करू. तर अशाच प्रकारचे वेगवेगळे डिपार्टमेंट महानगरपालिका, नगर परिषदमध्ये कार्यरत असतात. ठीक आहे, ह्या सर्व भागाचा अभ्यास झालेला आहे, स्वतः प्रॅक्टिकली काम केलेलं आहे, आरोग्य विभागात, स्वच्छता विभागात, दोन्ही विभागात काम केलेलं आहे, म्हणून मला ह्या सर्व गोष्टीचा अनुभव सुद्धा व्यवस्थित आहे. ठीक आहे, तर आता तुम्ही आरोग्य विभागाच्या जबाबदाऱ्या आपल्याला शिकायच्या आहे. ठीक आहे, म्हणजे यामधलं आपल्याला फक्त आरोग्य विभागाच्या जबाबदाऱ्या शिकायच्या आहे, जे आपल्या विषयाच्या संबंधित आहे. ठीक आहे, तर बघा आरोग्य विभाग, आरोग्य विभाग हा कोणत्याही जिल्ह्याच्या प्रशासनातील एक महत्त्वाचा घटक आहे. आरोग्य विभाग जसे ज्या प्रकारे हे घटक आहे, तशाच कोणत्याही जिल्ह्याच्या प्रशासनातील आरोग्य विभाग सुद्धा एक महत्त्वाचा घटक आहे. नागरिक स्थानिक स्वराज्य संस्था, नगर परिषद, महानगरपालिका, आरोग्य विभाग हा महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अंतर्गत कार्यरत असून शहरातील नागरिकांना आरोग्य सेवांची विविध उपाययोजना राबवतो. बघा काय म्हटलं गेलेलं आहे की आरोग्य विभाग जो आहे तो महाराष्ट्र शासनाच्या, काय म्हटलं आहे, आरोग्य विभाग जो आहे तो महाराष्ट्र शासनाच्या, बघा इथे शब्द समजून घ्या, हा महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अंतर्गत कार्यरत असून शहराच्या नागरिकांना आरोग्य सेवा विविध उपाययोजना राबवतो. ठीक आहे, या लाईनचा अर्थ आपल्याला कळला पाहिजे. तर बघा राज्य शासनाचं आरोग्य, महाराष्ट्र शासनाचे वेगवेगळे डिपार्टमेंट आहे, जसं की बघा हे महाराष्ट्र शासन आहे, महाराष्ट्र शासनाचे वेगवेगळे विभाग, ज्याप्रमाणे हे विभाग आहे तसेच महाराष्ट्र शासनाचे सुद्धा विभाग आहे. ठीक आहे, त्याच्यातील एक विभाग आहे सार्वजनिक आरोग्य विभाग. सार्वजनिक आरोग्य विभाग, सार्वजनिक आरोग्य विभाग हा स्टेट गव्हर्नमेंटचा एक डिपार्टमेंट आहे. स्टेट गव्हर्नमेंटच्या डिपार्टमेंट असल्यावर हे महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अंतर्गत ह्या सर्व हा एक डिपार्टमेंट आहे. सार्वजनिक आरोग्य विभाग हा एक मोठा डिपार्टमेंट आहे, हा राज्यस्तरीय डिपार्टमेंट आहे, राज्य स्टेट लेवलचा डिपार्टमेंट आहे. हा स्टेट लेवलच्या डिपार्टमेंट सर्व नगरपंचायत, नगर परिषद, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आरोग्य विभागाशी आरोग्याला आपल्या अंतर्गत सर्व कामं करून घेत असतो. कोणाच्या अंतर्गत? हा स्टेट लेवलचा डिपार्टमेंट आहे, राज्यस्तरीय डिपार्टमेंट आहे.
राज्यस्तरीय विभाग आहे, हा विभाग हा सर्वात मोठा विभाग आहे आणि हा विभाग आपल्या अंतर्गत, आपल्या अंडरटेकिंग मध्ये ह्या ज्या महानगरपालिका आहे, नगर परिषद आहे, यांचे सर्व कामं करून घेत असतो. ठीक आहे, आपल्या अंतर्गत ठेवून यांना सर्व कामं करून घेत असतो. ठीक आहे, तर इथं तेच म्हटलं आहे की महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या, बघा महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासनाचं जे सार्वजनिक आरोग्य विभाग आहे मोठ्या लेवलचं, ते अंतर्गत कार्यरत असून शहरातील नागरिकांच्या आरोग्यासाठी विविध उपाययोजना राबवत असतो. ठीक आहे, राबवतो. ठीक आहे, तर सर्वात मोठ्या लेवलचं डिपार्टमेंट कोणतं आहे तर महाराष्ट्र शासनाचं आरोग्य विभाग आहे. ते आपल्या अंडरटेकिंगमध्ये ह्या सर्व महाराष्ट्रातल्या सर्व नगर परिषदा, महानगरपालिकामध्ये जे आरोग्य विभाग आहे, ठीक आहे, ह्या ज्या आरोग्य विभाग आहे या आरोग्य विभागाला हे स्टेट लेवलचं डिपार्टमेंट जे आहे हे स्टेट लेवलचं डिपार्टमेंट ऑर्डर देतं किंवा त्या सर्व ज्या काही सूचना येत असतात, जे काही वरतून प्लॅन येत असतात, ते सर्व प्लॅन हे यांना सूचित करून हे सर्व कामं करून घेण्यात येते. लसीकरण व्यवस्थित होत आहे का याच्यावर नियंत्रण ठेवणे, त्याचबरोबर आरोग्य सुविधा लोकांपर्यंत व्यवस्थित पुरवल्या जात आहे का, औषध मोफत वितरित केल्या जात आहे का, कुठे दवाखान्याची कमतरता आहे, कुठे दवाखाने पाहिजे आहे, ह्या सर्व गोष्टीचं राज्यस्तरीय मोठ्या लेवलचं डिपार्टमेंट हे महाराष्ट्र शासनाचं आहे आणि त्याच्या अंतर्गत हे जे नगरपालिका आहे, महानगरपालिका अंतर्गत जे आरोग्य विभाग आहे ते कार्यरत असून ते त्याचा समन्वय साधून व्यवस्थित आपल्या क्षेत्रामध्ये, स्थानिक क्षेत्रामध्ये काम करत असतात. आता हे स्टेट गव्हर्नमेंटचं डिपार्टमेंट प्रत्येक ठिकाणी जाऊन जाऊन तो काम करू शकणार नाही, करू शकणार का? नाही. म्हणून हे यांच्याकडून कामं करून घेत असतात. हे जे आरोग्य विभाग आहे स्थानिक पातळीवरचं, हे राज्यस्तरीय पातळीवरचं जे आरोग्य विभाग आहे ते स्थानिक पातळीवरच्या आरोग्य विभागामार्फत सर्व कामं करून घेत असतात. ठीक आहे, तर बघा असून शहरातील नागरिकांच्या आरोग्य सेवांसाठी विविध उपाययोजना राबवत असतात. तर विविध उपाययोजना म्हणजेच काय, प्रत्येक त्या शहरामध्ये प्रत्येक नागरिकाला आरोग्य सुविधा उपलब्ध असणं गरजेचं आहे, हे व्यवस्थित पाहणं, उपलब्ध करून देणं, आरोग्य सेवा देणं, औषध उपचार करून देणं, फ्रीमध्ये दवाखाना उपलब्ध करून देणं, ह्या सर्व सुविधा राबवत असतो. ठीक आहे, नागरिक स्थानिक स्वराज्य संस्था, नागरिक स्थानिक स्वराज्य संस्था, नगर परिषद, महानगरपालिका, आरोग्य विभागाचे संचालन जिल्हा आरोग्य अधिकारी DHO करत असतात. काय म्हटलं आहे, नागरिक स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजेच महानगरपालिका किंवा नगर परिषद असू द्या, तुमची नगरपंचायत असू द्या, तर याचे जे नियोजन आहे, याचे जे नियोजन आहे, याचे संचालन जे आहे, काय म्हटलंय, संचालन हा शब्द उच्चारलेला आहे. बघा संचालनचा शब्द उच्चारलेला आहे, संचालन हा शब्द जो उच्चारलेला आहे त्याचे संचालन जिल्हा आरोग्य अधिकारी, district health officer DHO, short form मध्ये त्याला DHO म्हणतात, डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसर करत असतात. त्यांच्या नेतृत्वाखाली विविध आरोग्य केंद्र, उपकेंद्र आणि हॉस्पिटल्स कार्यरत असतात. ठीक आहे, तर यांच्या नियंत्रणाखाली हॉस्पिटल्स कार्यरत असतात. तुम्ही आता बघितलं असेल महानगरपालिकेचे मुख्य मेन अधिकारी कोण असते, आयुक्त असते.
आयुक्त असतात. ठीक आहे. आणि नगर परिषदमध्ये सीओ असतात, मुख्य अधिकारी म्हणतात त्याला, मुख्य अधिकारी. ठीक आहे, सीओ. तर तरी जर तुम्हाला असा प्रश्न आला परीक्षेमध्ये, जर असा प्रश्न आला की नागरिक स्थानिक स्वराज्य संस्था, नगर परिषद असू द्या किंवा महानगरपालिका असू द्या, आरोग्य विभागाचे संचालन खालीलप्रमाणे कोण करत असतात? खालीलप्रमाणे नगर परिषद किंवा नगरपंचायत मधील आरोग्य विभागाचे संचालन कोण करत असतात? तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे जिल्हा आरोग्य अधिकारी, डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसर करत असतात. ठीक आहे. डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसरचं त्या संपूर्ण आरोग्य विभागावर देखरेख असते आणि त्यांचे संचालन कोण करत असते? डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसर करत असते. ठीक आहे. उत्तर चुकवायचं नाही, व्यवस्थित मी तुम्हाला शिकवलेलं आहे. चला बघा, आता मुख्य आरोग्य सेवा आणि योजना. आता मुख्य आरोग्य सेवा आणि योजना, स्थानिक स्वराज्य संस्था महानगरपालिकेमार्फत मुख्य आरोग्य सेवा आणि योजना कोणत्या कोणत्या मिळत असतात हे आपल्याला शिकायचं आहे. तर मातृत्व आणि बाल आरोग्य सेवा, काय म्हटलं आहे? मातृत्व आणि बाल आरोग्य सेवा महिलांसाठी प्रसूतीपूर्व आणि प्रसूती पश्चात सेवा पुरवल्या जातात. महिलांसाठी प्रसूतीपूर्व आणि प्रसूती पश्चात ज्या सेवा पुरवल्या जातात त्या योजनेला काय म्हणतात? मातृत्व आणि बाल आरोग्य सेवा हे महानगरपालिका क्षेत्रात किंवा नगरपालिका क्षेत्रामध्ये उपलब्ध असते. ठीक आहे. त्यानंतर आहे लसीकरण. लसीकरण सुद्धा उपलब्ध असते. लसीकरण म्हणजेच तुम्ही बघितलं असेल 0 ते 5 वर्षाच्या कालावधीमध्ये जे बाळ असतं त्यांना जे लसीकरण केलं जातं ते लसीकरण सुद्धा महानगरपालिका नगर परिषद क्षेत्रामध्ये जे सरकारी दवाखाने असतात तिथे उपलब्ध असते आणि ते मोफत उपलब्ध हे आरोग्य विभागामार्फत केल्या जात असते. ठीक आहे. हे आरोग्य विभागाचं काम आहे. ठीक आहे. ह्या लसीकरण टॉपिकवर सुद्धा मी एक पूर्ण एक व्हिडिओ लेक्चर्स घेणार आहे. त्यामध्ये तुम्हाला लसीकरण कोणत्या वयात कोणतं लस दिल्या जाते, कशा प्रकारे दिल्या जाते, ओरल पोलिओ, BCG कशा प्रकारे दिल्या जातं हे संपूर्ण शिकवणार आहे. ठीक आहे. आरोग्य तपासणी शिबिर, आरोग्य तपासणी आणि शिबिर म्हणजेच मोफत आरोग्य तपासणी शिबिर राबवल्या जातात. ग्रामीण भागात असू द्या किंवा शहरी भागात असू द्या, मोफत हे सर्व शिबिर आयोजित केल्या जातात आणि औषधोपचार पुरवल्या जात असतो नागरिकांना, तेथील नागरिकांना. ठीक आहे. महामारी नियंत्रण व प्रतिबंधात्मक उपाय. महामारी नियंत्रण आणि प्रतिबंधात्मक उपाय म्हणजेच काय, तर डेंग्यू, मलेरिया, क्षयरोग, कोरोना यासारख्या आजारावर नियंत्रण ठेवण्यासाठी उपाययोजना राबवल्या जातात. म्हणजेच बघा की कोरोनासारखा काळ आला होता त्यावेळेला स्थानिक पातळीवर जे स्थानिक स्वराज्य संस्था होत्या, मी स्वतः वर्किंग मध्ये होतो, नगर परिषदला संपूर्ण जबाबदारी नगर परिषदच्या अंतर्गत होती आणि त्या कुठे जर पेशंट सापडले तर ते पूर्ण कंटेनर बनवून म्हणजे कंटामिनेट करणे, त्या एरियाला पूर्ण सील करणे. त्याचबरोबर जवळपास 150 लोकांची टीम होती, त्या टीममध्ये कोणत्या टीमला कुठे पाठवणे, कोणत्या टीमला कुठे पाठवणे हे सर्व नियोजन करणे, कुठे पेशंट सापडला असेल तर त्या पूर्ण एरियातलं नियोजन व्यवस्थित राबवून करून घेणे, भरपूर कामं होते आणि ते नगर परिषदच्या अंतर्गत महानगरपालिकेअंतर्गत केल्या जातात. त्याचबरोबर पावसाळ्याच्या दिवसांमध्ये काय होत असतं, पावसाळ्याच्या दिवसांमध्ये मच्छरांची पैदास खूप वाढत असते आणि त्यावेळेला फॉगिंग करून घेणे, एरियामध्ये पूर्ण फॉगिंग करून घेणे, मच्छरांचा प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवणे, जनजागृती वाढवणे हे सुद्धा महानगरपालिका नगर परिषद मार्फत नगर परिषदामार्फत असलेला आरोग्य विभाग हे सर्व कामं करत असतो. ठीक आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान. राष्ट्रीय आरोग्य अभियान केंद्र आणि राज्य सरकारच्या मदतीने जिल्ह्यातील नागरिकांना आरोग्य सेवा पुरवल्या जातात. आता जास्तीत जास्त प्रमाणात जे आहे आरोग्य विभागामध्ये भरपूर प्रमाणात भरती झालेली नाही आहे, भरपूर भरती झाली परंतु भरपूर जागा रिक्त आहे. आत्ता नवीन नियुक्त झालेल्या लोकांना एका जणाला दोन दोन जागेवर काम करावं लागेल, ॲडिशनल चार्ज सांभाळावा लागत असतो. ठीक आहे. तर यामध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियानाचे जे NHM through ज्या भरत्या झालेल्या आहेत त्याचे लोक भरपूर कर्मचारी सेवा देत आहे आणि त्यांची सुद्धा मदत भरपूर प्रमाणात आरोग्य विभागाला जे काही स्थानिक स्वराज्य संस्थेअंतर्गत जे आरोग्य विभाग आहे त्यांनाही मदत होत आहे आणि राज्यस्तरीय सुद्धा आरोग्य विभाग आहे त्यांना सुद्धा भरपूर प्रमाणात NHMच्या राष्ट्रीय आरोग्य अभियानामार्फत मदत होत आहे. ठीक आहे. नागरिक स्थानिक स्वराज्य संस्था, नागरिक स्थानिक स्वराज्य संस्था हद्दीतील नगर परिषद, महानगरपालिका वाढती लोकसंख्या आणि शहरीकरणामुळे आरोग्य क्षेत्रासमोर अनेक आव्हाने उभी आहे. काय उभी आहे? आव्हाने उभी आहे. समजून घ्या काय म्हटलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्था. आता बघा महानगरपालिकेमध्ये आता तुम्ही बघत असाल की महानगरपालिकेकडे शहराकडे लोक शहरीकरणाकडे जास्त धाव घेत आहे. शहरीकरणाकडे, शहराची लाईफ चांगली आहे, चांगली व्यवस्थित लाईफ आहे, अट्रॅक्ट होतात आणि शहराकडे राहण्यासाठी जातात, घरं बांधतात. तिकडे शहरीकरण खूप प्रमाणात वाढत जाते आणि जितकं शहरीकरण वाढेल तितकं त्यांना गरजा, त्यांना सुविधा देणं हे सुद्धा गव्हर्नमेंट डिपार्टमेंट आरोग्य विभागाचं काम असतं. आरोग्य विभागाचंच नाही तर सर्वच विभागाचं काम असतं. जसं शहरीकरण वाढलेलं आहे तिथे रस्ते बांधून देणं, शहरीकरण वाढलेलं आहे तिथे स्वच्छतेची सोय उपलब्ध करून देणं, शहरीकरण वाढलेलं आहे तितक्याच लोकांना आरोग्याच्या सुविधा उपलब्ध करून देणं हे सुद्धा सर्वात मोठं आव्हान, हेच आव्हान आरोग्य विभागाकडे, आरोग्य क्षेत्रासमोर उभं आहे. ठीक आहे. प्रदूषण, शहरीकरण झाल्यामुळे प्रदूषण वाढत असते. प्रदूषण वाढेल तर लोकांच्या स्वास्थ्यावर परिणाम होईल, लोक औषधी उपचारासाठी शासकीय रुग्णालयात येतील, आणि ह्याच्यामुळे काय होईल की त्या आरोग्य सेवेवर त्याचा परिणाम पडेल. त्याचबरोबर दैनंदिन जीवनशैलीतील बदल, संसर्गजन्य आजार. आता मला सांगा संसर्गजन्य आजार का बरं? महानगरपालिका किंवा नगरपालिका क्षेत्रामध्ये कमी जागेमध्ये जास्त लोक राहतात, कमी एरियामध्ये दाट वस्त्या असतात, तिथे संसर्गजन्य आजार होऊ शकतो, कम्युनिकेबल डिसीज होऊ शकतात, कारण एकामेकाचा संपर्क जास्त वाढतो, कमी जागा आहे ते एकामेकाचा संपर्क जास्त वाढत असतो. गावांमध्ये तर तसा प्रकार नसतो, परंतु शहरामध्ये जो आहे संसर्गजन्य आजाराचा भीती खूप जास्त असते, संसर्गजन्य आजाराची भीती खूप मोठ्या प्रमाणात असते. कोरोनासारख्या काळामध्ये मोठ्या मोठ्या सिटीमध्ये खूप कोरोनाचा जो आहे उद्रेक झाला होता. ठीक आहे, तर आरोग्य सुविधांची वाढती गरज हे मुख्य आव्हान आहे. म्हणजे जर शहरीकरण जास्त प्रमाणात वाढेल तर आरोग्य सुविधा त्यांच्यापर्यंत पोहोचवणं हे सर्वात मोठं आव्हान हे आरोग्य विभागाला राहणार आहे आणि होत आहे. आता मोठे मोठे शहर आहे, तिथे शहरांची निर्मिती होते, मोठे आउटर साईडला भरपूर लोक घरं बांधतात आणि पुढे ते याच्या शहरामध्ये कन्वर्ट होत असते आणि मग तिथे तेवढ्या प्रमाणात मॅनपॉवर उपलब्ध नाही, कर्मचाऱ्यांची भरती नाही. त्याचमुळे काय होत असते की भरपूर परिणाम त्या आरोग्य विभागावर पडत असतो. औषधांचा पुरवठा करणे, त्याचबरोबर त्यांना सुविधा उपलब्ध करणे, कर्मचाऱ्यांची उपलब्धता नसते पण त्या सुविधा उपलब्ध करून द्याव्या लागत असतात. ते ह्या सर्व गोष्टीचं आव्हान हे आता आरोग्य विभागासमोर असतात. ठीक आहे, या समस्येवर उपाय म्हणून जिल्हा आरोग्य विभाग नवीन तंत्रज्ञान, मोबाईल हेल्थ क्लिनिक, टेलिमेडिसिन आणि जनजागृती कार्यक्रम राबवत आहे. ठीक आहे, आता याच्यावर उपाययोजना, हे सर्व चॅलेंजेस तर आहे, गरजा वाढलेल्या आहे, लोकसंख्या वाढली असेल तर गरजा तर वाढणारच. मग याच्यावर आता उपाययोजना काय, याच्यावर आता उपाय काय करायचा, तर डिजिटलायझेशनचा मदत घेऊन काय करण्यात येत आहे की मोबाईल हेल्थ क्लिनिक सारखे ॲप तयार केले गेलेले आहे. म्हणजे लोकांना त्यांनी प्रश्न विचारला तिथेच तर तिथेच त्यांना आन्सर मिळून जाते की काय त्याचं समाधान राहील. त्याच्यानंतर टेलिमेडिसिन सारखे ॲप उपलब्ध करून दिले की त्यांना मेडिसिन उपलब्ध होईल आणि जनजागृती कार्यक्रम राबवत आहे. जनजागृती कार्यक्रमाने काय होईल की वेगवेगळे आरोग्यविषयक जनजागृती कार्यक्रम घेतले तर लोकांचे स्वास्थ्य बिघडणार नाही, लोक सचेत होऊन जातील. ठीक आहे, त्यामुळे जनजागृती कार्यक्रम सुद्धा राबवण्यात येत आहे. नगरी स्थानिक स्वराज्य संस्था बघा, नगरी स्थानिक स्वराज्य संस्था, नगर परिषद, महानगरपालिका, आरोग्य विभाग नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी सतत कार्यरत असते. ठीक आहे, नगरी स्थानिक स्वराज्य संस्था, नगर परिषद, महानगरपालिका, आरोग्य विभागाचे नागरिकांचे आरोग्य विभाग नागरिकांची आरोग्याची काळजी घेण्यासाठी सतत कार्यरत असते. शासनाच्या विविध योजनेमधून आणि नवीन तंत्रज्ञानाच्या साहाय्याने नागरिक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या महानगरपालिका, नगरपरिषदा आरोग्य व्यवस्था अधिक सक्षम केली जात आहे. ठीक आहे, काय म्हटलं गेलं आहे की शासनाच्या विविध योजनेमधून आणि नवीन तंत्रज्ञानाच्या साहाय्याने, नवीन डिजिटलायझेशनच्या साहाय्याने काय केले जात आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नगरपरिषदा, महानगरपालिका आरोग्य व्यवस्था अधिक सक्षम केली जात आहे. प्रयत्न पूर्ण करण्यात येत आहे. जिल्हा आरोग्य विभागामार्फत या प्रकारचे डिजिटलायझेशनच्या मार्फत भरपूर प्रमाणात जी आहे आरोग्य व्यवस्था जी आहे ती अधिक सक्षम करण्याचा प्रयत्न केला जात आहे. आता आरोग्य विभागात जे कार्यरत कर्मचारी आहेत त्यांना माहिती आहे कितीतरी ऑनलाईन रेकॉर्ड त्यांना फिलअप करावे लागत असतात. दिवसभरातून त्यांना कितीतरी ऑनलाईन गोष्टी फिलअप कराव्या लागत असतात. ठीक आहे. नागरिकांनाही आरोग्यविषयक खबरदारी घेऊन आणि उपलब्ध सेवाचे वापरून आरोग्यदायी जीवन जगावेत अशा प्रकारच्या जे काही आहे जनजागृती सुद्धा करण्यात येत आहे. तर ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण आरोग्य विभागाच्या जबाबदाऱ्या समजून घेतलेल्या आहे. आरोग्य विभाग कशा प्रकारे कार्यरत आहे हे समजून घेतलेलं आहे. तर हे प्रकरण इथे संपलेलं आहे. ठीक आहे, आणखी काही तुम्हाला या प्रकरणाविषयी डाऊट असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये मला कळवा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हे लक्षात ठेवा, जिल्हा आरोग्य अधिकारी DHO हे आरोग्य विभागाचे संचालन करत असतात. ह्या प्रकारच्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या लक्षात घ्या. याच्यावर आधारित प्रश्न सुद्धा व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून मी उपलब्ध करून देईन आणि याच्यावर जेही या टॉपिकवर आधारित व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून MCQ base प्रश्न मी तुम्हाला उपलब्ध करून देईल, जेणेकरून तुम्हाला कुठलाच प्रॉब्लेम राहणार नाही. तुम्हाला थेरॉटिकल पण उपलब्ध करून देईल, MCQ पण उपलब्ध करून देईल. फक्त तुम्हाला वाचायचं आहे, रिवाईज करायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे आणि पेपर सोडवायचा आहे. ठीक आहे, बाकी सर्व आपण व्यवस्थित करून देणार आहोत. ठीक आहे, तर आजसाठी एवढंच. Thanks for watching. तुम्ही चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर आपली जी बॅच सुरू झालेली आहे.